नमस्कार, स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवतोय पारंपरिक पद्धतीने महाराष्ट्रीयन फेमस अशी पुरणपोळी. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा. व्हिडिओला सुरुवात करूया आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. बनवण्यासाठी सर्वात आधी ना हरभऱ्याची डाळ घेतली मी. तिथे मी डाळ अर्धा किलो घेतली. ती स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून घ्यायची आणि कुकरमध्ये आपल्याला शिजवून घ्यायची. तर छान अशी स्वच्छ धुवून घ्यायची डाळ. 2-3 पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवायची. तर डाळ इथं मी स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर आपल्याला कुकर घ्यायचा आहे आणि कुकरमध्ये डाळ आपल्याला शिजवून घ्यायची. शिजली पट याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. डाळ शिजायला लागतं तेवढंच पाणी इथं ॲड करायचं आहे. आणि याच्यामध्ये मी थोडीशी हळद टाकते, जास्त नाही टाकायची आपल्याला, एकदम थोडीशी टाकायची, म्हणजे छान पुरणपोळीला कलर येतो. त्यानंतर थोडंसं मीठ टाकायचं डाळ शिजवताना, एकदम थोडंसं असं मीठ टाकायचं. आणि आता आपण हे 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. 3 शिट्ट्यामध्ये डाळ शिजते, 3 किंवा 4 शिट्ट्यामध्ये डाळ शिजवून घ्यायची असते. तोपर्यंत आपण इथे पीठ मळून घेऊ. पीठ मळण्यासाठी मी ते गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि त्याच्या चवीप्रमाणे मीठ ॲड करायचे. त्यानंतर थोडीशी हळद ॲड करायची. तर आपण डाळी शिजवताना पण हळद ॲड केली होती, त्याच्यामुळे एकदम नॉर्मल अशी हळद त्याच्यामध्ये ॲड करायची आणि छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम असं थोडंसं घट्टसर मळायचं आहे पीठ आपल्याला. आणि हे अर्धा एक तास छान असं भिजत ठेवायचं आहे, म्हणजे पोळ्या छान येतात. एकदम असं पाणी ओतायचं नाही याच्यामध्ये, थोडं थोडं पाणी ॲड करायचं आणि पीठ मळून घ्यायचं इथे, जेणेकरून काय होईल, पीठ पातळ होणार नाही. थोडं घट्ट ठेवायचं, कारण एक तास आपण भिजवतो आहे ना, तर थोडंसं सैल होतं नंतर. इथे थोडंसं घट्ट पीठ मळायचं पद्धतीने इथे छान असं पीठ मळायचं एकदम असं सर. आता हे झाकून ठेवून एक अर्धा एक तास आपल्याला असंच ठेवायचं. त्याच्या झाकण ठेवायचं आणि असंच ठेवून देऊ एक तास. तोपर्यंत डाळ पण आपली शिजत आली आहे. आपली डाळ पण छान अशी शिजून झाली, पाहू शकता. बरोबर 3 शिट्ट्यामध्ये छान अशी डाळ शिजते आणि कुकरमध्ये पटकन शिजते, त्यामुळे कुकरमध्ये शिजवायची. आता याच्यातलं पाणी आपण गाळून घेऊ. तर गाळण्यासाठी मी ते गाळण घेतले, त्याच्याखाली एक बाऊल ठेवायचं. त्यानंतर आपल्याला हे गाळून घ्यायचं. हे पाणी आपल्याला सारासाठी वापरायचं. तर पाणी नितळून अशा याच्या भांड्यामध्ये गाळून घ्यायचं.
म्हणजे पाणी पूर्णपणे खाली छान निथळतं. पूर्ण पाणी ह्या पद्धतीने छान असं खाली गाळून घ्यायचं आहे. आता ही डाळ आपल्याला परत एकदा परतून घ्यायची. तर परतून घेण्यासाठी एका कढईमध्ये ॲड करायची आणि इथे मी कढई घेतली परतवण्यासाठी. डाळ परत एकदा आपल्याला परतून घ्यायची. ह्याच्यामध्ये गूळ ॲड करायचा आहे. म्हणजे अर्धा किलो आपण डाळ घेतली होती ना, त्याच्यापेक्षा थोडासा कमी गूळ घ्यायचा आहे. अर्धा किलोपेक्षा थोडासा कमी असा गूळ घ्यायचा. तुम्हाला गोड आवडत असेल तर पूर्ण अर्धा किलो घेतलं तरी पण छान लागतं. थोडासा गोड होते, पण अर्धा किलो जर डाळ घेतली तर थोडासा गूळ कमी घ्यायचा आणि 1 किलो डाळ घेतली तर 1 किलो गूळ पूर्ण नाही घ्यायचा, थोडासा कमी घ्यायचा. याच्यामध्ये वेलची पूड ॲड करते मी. ते वेलची पूड मी बारीक कुटून घेतली. आता हे छान असं गॅसवर ठेवून आपण परतून घ्यायला लागलं. छान असं एकत्र मिक्स करून परतून घ्यायचं आपल्याला. फुल गॅसवरतीच परतून घ्यायचं म्हणजे पटकन होतं. एकत्र मिक्स करून फुल गॅसवरती परतून घ्यायचं. परतत असताना एकसारखं हलवत राहायचं, कारण आपण फुल गॅसवरती परतून घेतो आहे. किंवा तुम्ही जर कमी गॅसवर करत असाल तर तसंच ठेवलं तरी चालेल थोडं, पण मग फुल गॅसवर करता येतं एकसारखं त्याला हलवत राहायचं, नाही तर खाली मग लागतं. त्यामुळे एकसारखं हलवायचं आहे. छान असे आता पूर्णपणे हे घट्ट झाले पेंदाळ. ह्या पद्धतीने आपल्याला शिजवून घ्यायची परत एकदा. छान आपले घट्टसर एकदम असं हे होऊन गेलं आहे. इथे आपलं पुरण छान असं शिजलं आहे, परतून झाले पाहू शकता. थोडंसं असं जास्त घट्ट नाही, थोडंसं असं ओलसर ठेवायचं आणि गरम आहे तेव्हाच आपल्याला आता लगेचच वाटून घ्यायचं, म्हणजे गरम याच्यात पटकन वाटलं जातं. आपण हे लगेचच आता वाटून घेऊ चाळणीच्या साहाय्याने. गरम गरम याच्यात पटकन पुरण वाटलं जातं, त्यामुळे गरम आहे तेव्हाच कधी पण पुरण वाटायचं. वाटण्यासाठी मी ते चाळण घेतली. चाळणीच्या खाली कढई किंवा असं एक पातेलं मांडायचं आणि त्याच्यामध्ये पुरण पडल वाटल्यानंतर. आता हे गरम आहे तेव्हाच आपल्याला छान असं वाटून घ्यायचं. तर थोडं थोडं घेऊन इथं वाटण करायचं एकदम बारीक. इथे फुलपात्राच्या साहाय्याने वाटून घेते. असं फुलपात्र घ्यायचं आणि त्याने छान असं वाटून घ्यायचं, किंवा वाटीच्या साहाय्याने किंवा तांब्याने सुद्धा वाटलं तरी छान वाटलं जातं. तर इथे आपलं पुरण वाटून झालं एकदम बारीक असं. गरम याच्यात वाटलं ना तर एकदम पटकन वाटून होतं, त्यामुळे छान असं गरम याच्यात वाटायचं.
तर आता आपण पोळ्या करायला घेऊ. तिथे आपले पुरण पण छान वाटून झाले, पीठ पण मळून छान असं 1 तास भिजले आपलं. आता आपण लगेचच पोळ्या करायला घेऊ. पोळ्या बनवायला घेऊ. पीठ छान आपलं इथे भिजलं आहे, पाहू शकता एकदम असं सॉफ्ट पीठ झालं. आता परत एकदा आपल्याला थोडंसं तेल ॲड करून पीठ छान मळून घ्यायचं आहे. थोडं तेल टाकलं आहे आणि परत एकदा आपल्याला पीठ छान मळून घ्यायचं एकदम, म्हणजे पोळ्या एकदम छान अशा सॉफ्ट होते. पीठ असं छान भिजलं पाहिजे आपलं एकदम मस्त, तरच पोळ्या एकदम छान होतात. या पद्धतीने छान असं इथे पीठ भिजलं. किंवा तुम्ही इथं मुसळीच्या साहाय्याने छान असं कुटून घेतलं पीठ ना तरी पण छान होतं. छान असं मळून झालं आहे, हे पहा एकदम सॉफ्ट असं पीठ झालं आहे. त्यानंतर थोडंसं पीठ घ्यायचं आपल्याला पुरणपोळीला लावायच्या वेळेस. आता याच्यामध्ये छोटासा उंडा घ्यायचा आपल्याला ह्या पद्धतीने, आणि याच्यावरती थोडंसं पीठ टाकून आतल्या बाजूला आपल्याला असं गोल आकार करून घ्यायचा आहे ह्या पद्धतीने. पुरण बसेल याच्यामध्ये असं ह्या पद्धतीने छान असा गोल आकार करून घ्यायचा. सर्व बाजूने एकसारखं झालं पाहिजे, म्हणजे पोळी फुटणार नाही. ह्या पद्धतीने बनवायचं. याच्यामध्ये आता पुरण टाकायचं आहे. जास्त असं थोडंसं असं स्प्रेड करून छान पुरण भरायचं ह्या पद्धतीने, आणि सर्व तोंडं सोबत असे जुळून घ्यायचे आणि याच्यावर सगळं काढायचं नाही, नाही तर पोळी फुटते आपली. तर येतच आपल्याला याच्यामध्ये दाबून घ्यायचं आहे आणि थोडंसं परत हाताला पीठ लावायचं, म्हणजे पीठ हे चिकटणार नाही आपल्या हाताला या पद्धतीने. आणि छान सर्व बाजूने अशी पोळी एकसारखी करून घ्यायची, त्यानंतरच लाटून घ्यायची. हे लाटत असताना आधीच गॅसवर तवा तापायला ठेवायचा, असं बनवून घ्यायचं. त्यानंतर खाली थोडंसं पीठ ॲड करायचं, म्हणजे खाली चिकटणार नाही. आणि लाटून घेऊ आपण आता. हे हलक्या हाताने आपल्याला पोळी लाटायची, जास्त हे करून नाही, एकदम हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची या पद्धतीने. तर दोन्ही साईडने अशी लाटून घ्यायची एकसारखी. पोळी लाटून झाली, पाहू शकता एकदम अशी एकसारखी पोळी लाटून घ्यायची. आता ही भाजून घेऊ आपण. तवा छान तापला, आता याच्यावरती पोळी ॲड करायची आणि छान अशी भाजून घेऊ आता पोळी दोन्ही साईडने. छान गावरान तूप ॲड करायचं याच्यावरती. याच्यावरतून पण आपल्याला पलटी करायच्या आधी तूप ॲड करायचं. तुम्ही तुपाच्या जागी तेल ॲड केलं तरी पण चालेल, पण गावरान तुपाने छान अशी टेस्ट येते पोळीला.
तर एक साईड छान भाजली की आता पलटी करून घेऊ. हलक्या हाताने पलटी करायची आहे, नाही तर मग पोळी फुटते. या पद्धतीने दोन्ही साईड छान अशी भाजून घ्यायची पोळी, मस्त भाजून घ्यायची, एकदम छान तयार होते पोळी. कमी गॅसवर भाजायची, मीडियम गॅसवर. फुल गॅसवर भाजतात तर डागतात पोळं. तर या पद्धतीने भाजून घ्यायच्या, एकदम छान तयार होतात पोळ्या. हे पहा, छान अशी पोळी फुगते इथे या पद्धतीने. तर ह्याच पद्धतीने आपल्याला सर्व पोळ्या बनवायच्या. किंवा तुम्ही एक अशी पुरी लाटून त्याच्यानंतर दोन पुऱ्या लाटून घ्यायच्या, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पुरण ॲड करून तशी जरी पोळी बनवली तरी छान होते. आपली पोळी बनवून तयार झाली, एका प्लेटमध्ये काढून घेऊ छान अशी. हे बघा, दोन्ही साईड छान अशी झाली, एकदम छान अशी पोळी झाली. तर ह्याच पद्धतीने आता बाकीच्या करू. इथे आपल्या सर्व पुरणपोळ्या बनवून तयार झाल्यात, पाहू शकता एकदम छान अशा पुरणपोळ्या झाल्यात. तर ह्या पद्धतीने करा, अजिबात फुटणार नाही पुरणपोळी. तर रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. धन्यवाद.